अतिक्रमणमुक्त झालेल्या शिप्पूरच्या पाणंद रस्त्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर अमोल येडगे यांच्याकडून पाहणी. शेतकऱ्यांनी जमिनी देऊन दाखवला आदर्श, जिल्हाधिकारी येडगे यांचं कौतुक. शिप्पूरच्या ग्रामस्थांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आश्वासन.
चंदगड तालुक्यातील शिप्पूर येथील गट क्रमांक चौऱ्याण्णव ते गट क्रमांक बारा पर्यंतचा पाणंद रस्ता गेल्या अनेक दिवसापासून अतिक्रमणामुळे बंद होता. ग्रामस्थांची शेती मशागत आणि ऊस वाहतूक मोठ्या अडचणीत आली होती. मात्र हेरे मंडळ अधिकारी राजश्री पचंडी यांच्या पुढाकारामुळे ग्रामस्थांनी सहकार्य करत अतिक्रमण काढले आणि हा रस्ता खुला झाला. या कार्याचे कौतुक करण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर अमोल येडगे यांनी शिप्पूर येथे भेट देत जमिनी देणाऱ्या ग्रामस्थांचे अभिनंदन केले. यावेळी बोलताना डॉक्टर येडगे म्हणाले की शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत रस्ता असणे अत्यंत आवश्यक असून आपल्या जमिनी देऊन गावहितासाठी सहकार्य करणारे शिप्पूर येथील ग्रामस्थ हे जिल्ह्यासाठी आदर्श आहेत. प्रशासन त्यांच्या विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य करेल. ग्रामस्थांनी दाखवलेल्या सहकार्यामुळे जिल्हाधिकारी डॉक्टर येडगे यांनी समाधान व्यक्त केले. या पाणंद रस्त्याच्या सुटकेसाठी हेरे मंडळ अधिकारी राजश्री पचंडी यांच्या नेतृत्वाखाली तंटामुक्त अध्यक्ष बंडोपंत पाटील, विलास पाटील, ग्राम महसूल अधिकारी अंकुश लाटकर, पोलीस पाटील भैरू सिताब आणि सर्व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. या मोहिमेला प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे व तहसीलदार राजेश चव्हाण यांचेही विशेष मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी ग्रामस्थांनीही प्रशासनाच्या सहकार्याबद्दल समाधान व्यक्त केले. कार्यक्रमास पोलीस पाटील भैरू सिताब, सरपंच झिलू पाटील, ग्रामपंचायत सदस्य मधुकर पाटील, वैजू पाटील, जयेंद्र पाटील, शिवाजी पाटील, गणपत पाटील, संभाजी सुतार यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.